नाशिक महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहराच्या राजकारणात घडामोडींना वेग आलाय. नाशिकमध्ये भाजपला रोखण्यासाठी शिवसेना आणि राष्ट्रवादीने हातमिळवणी केली आहे. 2027मध्ये नाशिकमध्ये कुंभमेळा होणार आहे आणि म्हणूनच ज्याच्या हातात महापालिका असेल त्याच्याकडे कुंभमेळ्याच्या सत्तेची चावी असणार आहे. हीच सत्तेची चावी आपल्याकडे घेण्यासाठी महायुतीमध्ये उभी फूट पडली आहे. आज शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या या नवीन युतीची अधिकृत घोषणा होण्याची सुद्धा शक्यता आहे. नाशिक महापालिकेच्या रणांगणात नेमकं कोणतं नवं समीकरण उदयाला येतंय हे सविस्तर पाहूया या बातमीच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहतात Thodkyaat. नाशिक महापालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अवघे 2 दिवस शिल्लक राहिले असताना नाशिकच्या राजकीय वर्तुळातून घडामोडींना वेग आलाय. भारतीय जनता पार्टीने नाशिकमध्ये 100+ जागांचा नारा देत स्वबळावर लढण्याचे संकेत दिल्यानंतर आता शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांनीही भाजपला शह देण्यासाठी एकत्र येण्याचा निर्णय घेतल्याचं समजतंय. काल मध्यरात्री उशिरापर्यंत या दोन्ही पक्षांच्या बड्या नेत्यांमध्ये खलबतं सुरू होती. काल रात्री शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, नरहरी झिरवळ आणि माजी खासदार समीर भुजबळ यांच्यात युती संदर्भात सविस्तर चर्चा झाल्याचं समजतंय. त्यामुळे आज शिवसेना आणि राष्ट्रवादी युतीची अधिकृत घोषणा होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. भाजपच्या वाढत्या प्रभावाला रोखण्यासाठी आणि नाशिकवर आपलं वर्चस्व कायम ठेवण्यासाठी या दोन्ही मित्रपक्षांनी भाजपला सोडून स्वतंत्र चूल मांडण्याची तयारी केल्याने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यामुळे नाशिक महापालिका ही केवळ स्थानिक संस्था राहिलेली नाहीये, तर या महापालिकेला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालंय. कुंभमेळ्याच्या नियोजनासाठी येणाऱ्या हजारो कोटींच्या निधीवर कोणाचं नियंत्रण राहणार यावरून ही मोठी लढाई सुरू आहे. भाजपने शिवसेनेला डावलून स्वबळाची भाषा सुरू केल्याने शिंदे गटाचे कार्यकर्ते आणि नेते प्रचंड नाराज होते. याच नाराजीचा फायदा घेत आता राष्ट्रवादी अजित पवार गटाने शिवसेनेला सोबत घेऊन निवडणूक लढवण्याचा प्रस्ताव दिलाय. जर ही युती झाली तर नाशिकमध्ये भाजप विरुद्ध शिवसेना राष्ट्रवादी असा थेट सामना रंगणार आहे. नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजनांकडे वारंवार वेळ मागूनही त्यांनी नरहरी झिरवळ आणि बाकी नेत्यांना वेळ दिला नव्हता. यामुळेही नाशिकचे नेते नाराज होते. तर दुसरीकडे नाशिकमध्ये आता चौरंगी लढतीचे संकेत मिळत आहेत. एका बाजूला भाजप स्वबळावर, दुसऱ्या बाजूला शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांची संभाव्य युती, तिसऱ्या बाजूला ठाकरे बंधूंची युती आणि चौथ्या बाजूला काँग्रेस अशा मोठ्या लढती नाशिककरांना पाहायला मिळणार आहेत. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आता फक्त 48 तास उरले असल्याने आज दुपारी होणारी ही घोषणा नाशिकच्या सत्तेचं समीकरण पूर्णपणे बदलून टाकू शकते. दादा भुसे आणि समीर भुजबळ यांची ही नवी मैत्री भाजपची डोकेदुखी वाढवणार की नाशिकमध्ये पुन्हा एकदा भाजप बाजी मारणार याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. ही महत्त्वाची बातमी इतरांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.